लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
प्रजासत्ताक दिनाचा औपचारिक साधून आळसंदकरांना आपल्या लाडक्या लालपरीला सजवण्याचा मोह आवरता आला नाही. सामाजिक कार्यकर्ते धनाजी जाधव यांच्या संकल्पनेतून आपल्या लाडकी लालपरीला प्रजासत्ताक दिनानिमित्त सजवून ढोल ताशाच्या गजरात स्वागत करून पुढील प्रवासासाठी मार्ग मोकळे करून दिले. जर वेळेस कोणते ना कोणते औपचारिक साधून आळसंदकर मोठ्या उत्साहात लालपरी म्हणजे एसटी बसचे मोठ्या उत्साहात स्वागत करतात. यावेळी बोलताना सचिन गुरव म्हणतात की,
प्रजासत्ताक दिनानिमित्त विटा कोल्हापूर आग्राची लालपरी या ठिकाणी स्वागत करून सर्व प्रवाशांना जिलेबी वाटप करून मोठ्या उत्साहाने स्वागत करून आम्ही या ठिकाणी कोल्हापूरला रवाना केलेली आहे.
दरवर्षी एसटीला सजवलं जाते.
हो, दरवर्षी आम्ही एसटीला असं सजवलं जातं. आमचे एसटी प्रेमी धनाजी जाधव, सचिन जंगम, सोनू शिरतोडे, कृष्णत मामा या सर्वांनी मिळून या लालपरीला सजवून जिलेबी वाटप करून या ठिकाणी कोल्हापूरला रवाना केलेले आहे.
प्रवासी देखील आळसंदचं नाव काढतात की आळसंदकर कायम लालपरीचं स्वागत चांगल्या पद्धतीने करतात.
आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी बघितलं असेल, प्रवाशांनी उतरून स्वतःहून मनाने बाईट दिलेली आहे. आळसंद गावामध्ये असं स्वागत पहिले कवाही झालं नव्हतं, असं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. मला गेले 6 वर्ष झालं या लालपरीच्या सहभागामध्ये आम्ही आहोत. आमचे मित्र धनाजी जाधव यांनी गेले 8 ते 10 वर्ष झालं लालपरी सजवायची, गावातून घालवायची, हे त्यांचं पहिल्यापासून धोरण आहे. ते आम्ही सर्व मिळून या ठिकाणी पार पाडवाची. या ठिकाणी खाली उतरून म्हणत होते की आळसंद गावामध्ये प्रथमच आम्ही बघितलं, त्यातील काही महिला वर्ग या ठिकाणी म्हणाले आम्ही स्वतःहून आपल्याशी संवाद करतो असे त्यांनी सांगितले. बघताय महागाई किती वाढलेली आहे, तरी हा एसटीचा प्रवास सुखाचा प्रवास मानला जातो.
ह्यापेक्षा सगळ्यात चांगला प्रवास लालपरीचा प्रवास. तर सगळ्यांनी एसटीचा प्रवास हा सर्व नागरिकांनी करावा आणि एसटी ही अशीच कायम चालू राहिली पाहिजे, सर्व नागरिकांसाठी सुविधा झाल्या पाहिजेत, एवढंच आम्ही बोलतो. धन्यवाद.
आळसंद गावात आल्यानंतर आजचा स्तुत्य उपक्रम, आता खरं रामराज्य आलंय आणि आजचा प्रजासत्ताक दिन बऱ्याच वर्षानं, मी आता 50 वर्षाचे आहे, त्यामुळं शाळेत गेल्यासारखं वाटायला लागलंय. मुलांच्या शाळेत जात होतो, पण आजचा आनंद खरंच खूप स्तुत्य उपक्रम. आळसंदवासियांचे मनापासून आभार.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिन या दिनानिमित्त आम्ही ST महामंडळ जे लालपरी आपण म्हणतो, हे लालपरीचं आम्ही आज स्वागत केलं आणि स्वागत करून सजावट थोडीशी करून थोडंसं आभार व्यक्त करून आम्ही ST आता इथून गेलेले आहे. तर लालपरी नसती तर, लालपरी असती तर असा निबंध येतो की लालपरीचा आज जो कार्यक्रम घेतला त्यामुळे असं वाटतं की खरंच लालपरी असती तर, लालपरी बंद झाली तर तो निबंध होता, त्याचा आज कुठेतरी थोडंसं तारतम्य आहे असं वाटतंय. धन्यवाद.